Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत झालेल्या सिंचन विहीर कागदोपत्री दाखवून अनुदान लाटल्याप्रकरणी तत्कालीन गटविकास अधिकारी अमोल ताकभाते यांनी दिनांक 25 फेब्रुवारी 2025मध्ये 8 अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत करून प्रत्यक्ष विहिरीची पाहणी करण्यास सांगितले होते. यात 8 पैकी 7 अधिकाऱ्यांनी मार्च ते जून 2025 पर्यंत चौकशी अहवाल सादर करून सिंचन विहीर गायब होण्याच्या प्रकारात कोणतीही अनियमितता आढळून आली नाही आणि बऱ्याच विहिरीचं काम प्रगतीपथावर असल्याचं सांगितलं. यामुळे चौकशी समिती आणि अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद आहे. अधिकाऱ्यांनी योग्यरित्या तपास केला नसून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत अशी चर्चा रंगू लागली आहे. या विषयावर गटविकास अधिकारी रावसाहेब चकोर काय भूमिका घेतात याकडे परंडा तालुक्याचं लक्ष लागलंय. परंडा तालुक्यात अनेक लाभार्थ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरी मंजूर करून घेतल्या. शासनाकडून या योजनेत प्रतिविहिरीसाठी लाखो रुपयांचा निधी मिळतो. कामाची प्रत्यक्ष पाहणी करून त्या कामाचा दर्जा तपासून बिले देण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असताना निकृष्ट दर्जाचे सोडा काम न होताच बिले काढली जात असल्याची चर्चा त्यावेळी पंचायत समितीत रंगू लागली होती. त्यामुळे तत्कालीन प्रभारी गटविकास अधिकारी अमोल ताकभाते यांनी दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी 8 अधिकाऱ्यांची समिती गठीत करून विहिरीची प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने 8 पैकी 7 जणांनी चौकशी अहवाल पंचायत समितीला सादर केलाय. मात्र या अहवालात बऱ्याच त्रुटी आढळून येतात, कारण तपासणीच्या वेळी समितीतील अधिकारी बऱ्याच ठिकाणी उपस्थित नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे समितीतील अधिकाऱ्यांनी खोलीत बसून अहवाल तयार केला असल्याची खमंग चर्चा आहे. त्यामुळे चौकशी समितीची भूमिकाच संशयास्पद वाटत आहे. या सर्व प्रकरणाकडे गटविकास अधिकारी रावसाहेब चकोर आता काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.